すいません。

आपण पाहतात मांद्री खुर्दमधले शेती ह्या मेथी आणि कोथिंबीर पिकामध्ये दोन तीन दिवस कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने सगळं शेतामध्ये पाणीच पाणी झालं आहे वाईट अवस्था आहे शेतकऱ्यांची बियाण्याचे पैसे शे, मोलमजुरीचे पैसे नांगरणीचे पैसे उद्या पीक गेले आम्ही काय खायचा हा आमच्यापुढे प्रश्न उपस्थित झाला आहे शासन दोन दिवस देईल जेवायला पण मुलांची शिक्षणं कशी करायची आम्ही लाईट बिलं ला कशी भरायची घरात खाद्य कसं आणायचं या तरकारीला बाजारभाव कोण देणार आता पीक तर गेले हातच अशी दयनीय अवस्था आहे शासनाला आमचे हात दोडून शेतकऱ्यांची विनंती आहे आमच्या पिकाची फुल फुलाची पाकळी नुकसान भरपाई द्या भरण्याचा विचार करा खतापानाचा विचार करा आणि त्या दृष्टीने फार फायद्या आम्ही अक्षरशः शेतकरी उघडा पडलेला आहे नमस्कार मित्रांनो मी मांजरी खुर्द येथील एक शेतकरी आहे आमचं गाव एक श्रीलंकेसारखं सारखं तिबटावर बसलेला आहे मोठे मोठे नदीकाठी आतापर्यंत बासष्ट चा माझा जन्म मी तिसरा पूल बघितलाय आणि तिसरा पूल शासनाने उद्घाटन करायच्या आताच पोलिसांनी आठ तास बंद केला आमचे एवढे हाल झाले मांजरीकरांना जे पलीकडे सकाळी नोकरीवर गेले त्यांना रात्री येताना या रावड्यावरून चाळीस बेचाळीस किलोमीटर वरून उभे पावसात यायला लागले आणि पोलिसांनी बारा वाजता पूल बंद केलेला पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला सकाळी आठ वाजता चालू केला हे आमच्या मांजरे लोकसंख्या साधारण सात हजारच्या वरून आहे आणि ह्या सात हजार लोकसंख्येत किमान हजार लोक आमची दैनंदिन शेती कामासाठी नोकरीसाठी शिक्षणासाठी बाहेर पडतात हजारच्या हजार लोकांचा हाल झालं कोणाकडे गाड्या आहेत कोणाकडे नाही कोणी मोटरसायकल आहे कोणी बसने आहे कोणी रिक्षाने आणि त्याच्या कोसळणाऱ्या पावसाने पुणे जिल्ह्याबरोबरच हवेली तालुक्यात आणि आमच्या गावात तर खूप मोठे नुकसान झाले चोवीस तारखेच्या रात्री रात्रभर धो धो पाऊस पडत होता आणि या पावसात पिकाचं सुद्धा नुकसान झाले त्याचबरोबर तरकारी तर पूर्णपणे आमची झोपलेली आहे तरकारीला बाजार तर नाहीच देत पण तरकारीचा होणारा खर्च आणि शासन देणारी भरपाई याचा कुठेच तालमेल लागत नाही शासन म्हणतो ये हेक्टरी येतो अडीच हजार रुपये आणि आमचा खर्च होता हेक्टरी पाच हजार रुपये नुसता बियाचा अजून मग लाईट बिलाला खत आलं औषध आली तर नाशक आलं खुराप मिळाली काढणीचा खर्च आला वाहतूक खर्च आला या सगळ्यात पुढे शेतकऱ्याचा तळमेळ बसाना आणि मग शेतकऱ्याची अवस्था झाली बघा आता अशी बाकीला पीठ कालवाला नाही मीठ आणि मग कसं राहायचं नीट तुम्हीच सांगा आता आणि मग जगाचं पोषण द्या शेतकरी कसला पोषण ते तू उपाशी मरायची पळ आली आणि मग जे किती दिवस टिकल अशी आमची खंत आहे शासनाने आमचे नुकसान भरपायचे पंत्राने करून एक माबादला द्या साधारण मध्ये अतिवृष्टी होऊन जी काही नुकसान झाली त्याची अजून भरपाई आलेली नाही आणि आता परत जुलैच्या अखेरीसही म्हणतात फक्त येतोय आम्ही भरपाईला पण अद्याप कोणी भरपाईला आलेलं नाही पंच आलेलं नाही मान्य जिल्हाधिकारी दिवशी साहेब म्हणले सकाळी आठ पर्यंत माणसं येतील हवेलीचे तहसीलदार सुरोशी साहेब म्हणले नऊ वाजेपर्यंत माणसं येतील मंडल अधिकारी म्हणले नऊशात माणसं पोहोचतील पण बारा वाजून गेले अजूनही त्यालाधिकार फक्त फोन होतो आम आम्ही येतोय अजून दोन तासात आणि पाऊस तर अजूनही येतोय मग कधी यायची काही माहित नाही मग भरपाई कधी मिळायची अजून मेचीच भरपाई नाही मिळाली तर आता जुन्याची कधी मिळायची असं सरकारी सगळं सरकार कोणाचं सगळे सरकार आहेत ना शेतकऱ्याच्या मुळे कुणीच हमी भाऊ द्यायना अजून भारत देश स्वतंत्र झाल्यापासून अद्यापही कुठल्याही शेतकऱ्याला ऊस आणि कापूस सोडून उत्पादनाशी निगडीत हमी दिलेला नसल्याने शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे शेतकरी वारंवार आत्महत्या करत आहे फक्त सरकार सांगते आहे आत्महत्या करू नका आणि मेल पाच लाख रुपये मागच्या देत जीवन देतो मात्र त्याला पाणी मिळत नाही अशा अवस्था सरकारने विचार करावा आम्हाला योग्य तो मोबदला द्यावा एवढीच इच्छा आहे आणि जर सर निसर्गाने आमचं नुकसान केलंय आणि बाजार नसलं पिकेल तर आम्ही कुणाकडून कुणा भरपाई घेतो नाही घेत आम्ही तसंच उपाशी राहतो सकाळचं अन्न संध्याकाळी घ्यायचं संध्याकाळचं सकाळी खायचं कधी जेवायला मिळत नाही चार दिवस पाऊस जातामुळे पा जेवण नाही मिळालं आम्ही पिकातलं पाणी काढत राहिलो मोटर लावलो चालू केल्या ताली पडल्या तुम्ही हो कुठेतरी दहा टक्के फक्त पीक वाचते नव्वद टक्के गेलेलंच आहे आणि मग याची भरपाई नाही मिळाली तर कसं जगायचं तुम्हीच सगळ्या बँकांचे हप्ते कसे पडायचे पोरांची शिक्षण कशी करायची घरात खायचं काय आम्ही जर बाकरीलाच पीठ नसेल तर काय खायचं बाकरी असेल चपात असेल पीठच नाही आणि एक जण शे म्हणलं पाव करायचं पावरा काय लागतं गहूच लागतात ना गव नसलो काय पाव करायचं म्हणलं पाव करायचं तर खूप वाईट अवस्था झाली त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी संध्याकाळी सहा वाजता सगळ्या चित्र बांधला खायला लागलं पंधराशे पंधरा आणि रात्रीचा अचानक पाऊस आला पूर आला आणि पूर आल्यामुळं जी काही चित्रप बांधलेली होती जनावरे चित्रप म्हणजे जनावरे पाळीव जनावरे बांधलेली होती ती जी काही साधारण एवढ्या अंतरावर पाणी आलं होतं त्यांच्या गोट्यामध्ये पंधरा जनावर त्यांची दगावली गेली लोड होती आणि फक्त तीन जनावर वाचली ज्यांची मुंडकी उघडी राहिली तेवढीच वाचली आणि मग सकाळी शेतकरी बघायला होते तर सगळी पंधराची पंधरा जनावर मिली आता त्या बिचाऱ्यांनी हाय मुकलून रडत होता काय केलं पाहिजे सांगा तुम्ही लाखाच्या खाली एक गाय नाही लाखाच्या खाली बैल नाही पंधरा जनावर गेली म्हणजे साधारण बारा ते पंधरा लाख रुपयाचं नुकसान झाले कोण आहे त्याला पंधरा वीस लाखाचे नुकसान अशी वाईट दयनीय अवस्था आहे धन्यवाद मित्रांनो शेतकऱ्याला कोणीतरी वाली व्हा एवढीच आमची इच्छा